तुम्ही ऐकत आहात ninety four point three Tomato F M, एकदम फ्रेश. मी आहे तुमच्या सोबत आणि लिस्नर्स, आज वर्ल्ड होमिओपॅथिक डे आहे आणि होमिओपॅथी ही जर ट्रीटमेंट आपण बघितली तर जगभरामध्ये मान्यता असलेली आणि एक प्रभावी उपचार पद्धती म्हणून होमिओपॅथीकडे पाहिलं जातं. आपण बऱ्याच वेळेला होमिओपॅथिक उपचार घेत असतो, पण आज जेव्हा आपण होमिओपॅथीबद्दल बोलणार आहोत तेव्हा आपल्या बरोबर आहेत M D homeopathy doctor Dattatray Chopade Patil from Matoshree homeopathy. Vrushali हॉटेलच्या पाठीमागं आपल्याला हे क्लिनिक बघायला मिळतं. सो हे जे हॉस्पिटल आहे, या हॉस्पिटलच्या माध्यमातून गेली वीस वर्ष डॉक्टर आपल्याला सेवा देत आहेत. सगळ्यात आधी डॉक्टर, मी तुमचं स्वागत करतो. नमस्कार.
नमस्ते,
मला विचारायचं हेच होतं की आज होमिओपॅथिक डे आहे, तुम्हाला एक तर सगळ्यात आधी शुभेच्छा, पण हा दिवस आज साजरा का केला जातो हे सांगा मला.
धन्यवाद टोमॅटो एफएम. आज मला पुन्हा एकदा इथं आज या जागतिक होमिओपॅथी दिनादिवशी आमंत्रित केलेलं आहे आणि मला एक आपल्या प्रेक्षक वर्गांच्या बरोबर बातचीत करण्यासाठी मला बोलवलेलं आहे, याबद्दल मी टोमॅटो एफएमचे प्रथमतः आभार मानतो. आज दहा एप्रिल रोजी डॉक्टर सॅम्युअल हनीमन यांचा जन्मदिवस. सतराशे पंचावन्न साली डॉक्टर सॅम्युअल हनीमन यांचा जन्म झाला. सतराशे एकोणऐंशी साली एमडी डिग्री त्यांनी घेतली ॲलोपॅथीमध्ये. मग त्यांचे प्रॅक्टिस करता करता त्यांना काही कटू अनुभव आले आणि त्यानंतर सतराशे शहाण्णव साली त्यांनी होमिओपॅथीचा शोध लावला. डॉक्टर सॅम्युअल हनीमन यांचा जन्मदिवस हा जागतिक होमिओपॅथी दिन म्हणून साजरा केला जातो.
जर आपण होमिओपॅथी पाहिलं तर होमिओपॅथी कोणकोणत्या आजारांना बरं करतं?
डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत माणसाच्या शरीरात जेवढे आजार आहेत यावरती प्रभावी काम करतं होमिओपॅथिक उपचार. लहान मुलापासून ते अगदी वयोवृद्ध व्यक्तीपर्यंत सगळ्या वयोगटामध्ये ते काम करतं. स्त्री पुरुष असू दे, वयस्कर असू दे, या सर्वांना प्रभावी तेवढ्याच पद्धतीनं होमिओपॅथिक औषध काम करत असते.
या उपचार पद्धतीचं वैशिष्ट्य जर सांगायचं झालं आपल्या ऐकणाऱ्यांना, तुम्ही कसं सांगाल?
यामध्ये औषध जो वापरलं जातं ते अगदी अत्यल्प प्रमाणात असतं, त्यामुळे कुठल्याही व्यक्तींना या होमिओपॅथिक औषधाचा साईड इफेक्ट होत नाही. पेशंटची इम्युनिटी बूस्ट करून तो आजार मुळासकट नष्ट करण्याचं काम करतं.
हम्म.
हेच या होमिओपॅथिक औषधाचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे.
आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि आपण पाहतोय की ग्लोबल टेम्परेचर वाढत चाललेलं आहे.
बरोबर,
सो उन्हाळ्याच्या तक्रारी असतील, एस्पेशली लहान मुलांच्या किंवा ज्येष्ठांच्या किंवा इतर लोकांच्या सुद्धा, तर त्यासाठी आता आपण कुठल्या कुठल्या केसेस पाहताय, कुठल्या कुठल्या पद्धतीचे त्रास लोकांना होत आहेत आणि त्यासाठी होमिओपॅथी कसं फायद्याचं ठरत आहे?
अगदी सर्वांच्या मनातला प्रश्न विचारलेला आहे तुम्ही, त्याबद्दल धन्यवाद. तर या उन्हाळ्यामध्ये पाणी कमी पिलं जातं, हवेमधून बाष्प निघून जात असतं, त्यामुळे आपल्या श्वासावाटे सुद्धा आपल्या शरीरातलं पाण्याचं फ्लो होऊन जातं. कारण बॉडी टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी आपली ऑटोनॉमस नर्वस सिस्टम जी आपली बॉडीची, त्याला आम्ही कॉम्पेन्सेटरी मेकॅनिझम सिस्टम म्हणतो, ते ऍक्टिव्हेट होते. बॉडीचं टेम्परेचर कूल ठेवायचा प्रयत्न करतं. अशा कंडिशनमध्ये नक्कीच पाण्याचा वापर शरीराला जास्त लागत असतो. की या दिवसामध्ये पाणी जर कमी पडलं शरीरामध्ये, वारंवार मुतखड्याचे आजार, युरिन इन्फेक्शनचे आजार, युरिक ऍसिड वाढत असतं. युरिक ऍसिड वाढल्यामुळे गाऊट सारखे आजार किंवा संधिवातासारखे आजार, जे हाडांचे आजार यामध्ये चालू होतात. टेम्परेचरमध्ये जे लोक बाहेर फिरतात, त्या लोकांना उष्माघातासारखे आजार होतात, डिहायड्रेशन सारखे आजार होतात, लोक चक्कर येऊन पडतात. काही लोकांना मुळव्यासारखे आजार होतात या दिवसामध्ये पाणी कमी पडल्यामुळं कॉन्स्टिपेशनचा आजार चालू होतो.
हम्म.
आपल्या बॉडीमध्ये जर बघितलं तर आपण सत्तर ते पंच्याहत्तर टक्के बॉडीमध्ये वॉटर लेवल असते. पाण्याला जीवन म्हटलं जातं. बरेच लोक आता ह्याच्यावरती काम करतायत, पाणी अडवा पाणी जिरवा. सुरुवातीपासून पाणी जास्त पिलं पाहिजे, म्हणजे आपल्या शरीरातले शुद्धीकरण करण्याचं काम करत असते. युरिन वाटे, लघवी वाटे आपले युरिया क्रियाट जे नको असलेले टाकाऊ पदार्थ असतात ते काढत असते. ते काढल्यामुळे आपलं शरीर चांगलं राहत असते, निरोगी राहत असते.
आता तुम्ही बरेचसे महत्वाचे आजार सांगितलेत की जे उन्हाळ्यात होतात, लोकांना रिअलाइज होत नाहीत. मग युरिक ऍसिड वाढणं, तर त्याच्यामध्ये होमिओपॅथिक कसं काम करतं?
होमिओपॅथीचं काम करण्याची पद्धत जी आहे, काट्याने काटा काढणे या तत्वावर किंवा लाईक क्युअर लाईक ह्या बेसिक प्रिन्सिपलवरती काम करत असते. जे सिम्पटम येतात आजार झाल्यानंतर त्याच पद्धतीचे सिम्पटम तयार करणारी आमच्याकडे होमिओपॅथिक औषध असतात, जे डॉक्टर सॅम्युअल हनीमननी सतराशे शहाण्णव साली शोध लावला त्याचा. ज्यावेळेस निरोगी व्यक्तीला जर एखादे औषध दिलं जातं, ड्रग प्रूव्हिंग होतं त्या शरीरावरती, आणि ज्यावेळेस त्या सिम्पटम प्रमाणे जर मॅच करून त्याला मेडिसिन दिलं परफेक्ट, तर तो आजार सुद्धा मुळासकट तो उच्चाटन करून टाकतो. कुठलाही साईड इफेक्ट होत नाही किंवा दुसऱ्या अवयवावरती कुठला हानी होत नाही.
त्यामुळेच मला असं वाटतं की होमिओपॅथी ही जी ट्रीटमेंट पद्धती आहे ती लोकांना उपयोगी पडते आणि लोकांना प्रेफरेबल आहे आज म्हणूया. डॉक्टर, आता सध्या आपण कोल्हापूरचा जर विचार केला तर कोल्हापूरमधले रस्ते आणि कोल्हापूरमधली रस्त्यांची परिस्थिती याच्यामुळे मागच्या काही महिन्यांमध्ये लोकांच्या मध्ये खूप मोठ्या प्रमाणात मणक्याचे आणि हाडांचे आजार हे निर्माण झाले. तर त्यानिमित्तानं मातोश्री होमिओपॅथिक हॉस्पिटल जे आहे ज्यातून तुम्ही सेवा देत आहात, तिथं खास या आजारांसाठी सुद्धा की होमिओपॅथिक मणक्यावरती सुद्धा काम करते, त्यांची जी झीज होती त्याला हील करायचं काम करताय, सो त्याबद्दल आम्हाला सांगा.
तर आता आपण बघत आहे कोल्हापूरमध्ये रस्त्याची कामं चालू आहेत, युटिलिटी शिफ्टिंगची कामं चालू आहेत.
हम्म.
कोल्हापूरमध्ये गाड्यांचं प्रमाणही खूप वाढलेलं आहे.
हो.
त्या पद्धतीनं कोल्हापूरचे आपले मोठे रस्ते नसल्यामुळं लोकांना प्रत्येकांना जायला बाहेर ऑफिसला जायचं असेल घाई घाई पद्धतीने निघत असतात. फास्ट गाड्या वाहनं चालवल्यामुळं त्या खड्ड्यातून त्यांच्या मणक्याला, स्पाईनला त्यांना इंजुरी होण्याचे चान्सेस असतात. पण दिवसभर काम करून येतात आणि संध्याकाळी ज्यावेळी ते झोपायला जातात त्यावेळेस त्यांना तो त्रास जाणवतो. तो ज्यावेळेस ऑफिसला जात असतो त्याला पुढचं टार्गेट असतं की त्या ऑफिसला पोहोचायचं टाइममध्ये. आमच्या शेतकरी वर्ग पण आहे, काम करत असतो शेतामध्ये.
हम्म.
बऱ्याच वेळा तो भारे डोक्यावरती घेऊन जात असताना त्याला त्यावेळेस चमकलेला असतो, पण तरी तो भारा टाकून देत नाही, तो भारा तसाच घेऊन घरी जातो, जनावरांना घालतो.
हम्म.
जेव्हा तो घरी येतो जमिनीवर अंग टाकतो किंवा बेडवरती टाकतो, अशा वेळी त्याला झोपता येत नाही, कंबरात कळा येतात.
<laughs>
मग सकाळी झोपेतून उठताना त्याला उठता येत नाही, स्पाईनला इंजुरी झाल्यामुळे त्याच्या मसल्स स्टिफ होतात, त्यावेळेस त्याला सूज आलेली असते, ते कंबर दुखते, पाठ दुखते, मग ते इंजेक्शन गोळ्या घेतात राहतात, आज बरं होईल उद्या बरं होईल असं करत करत तो आजार वाढत जातो.
त्रास होतो.
स्पाईनवरती जे आमचं होमिओपॅथिक औषध एवढं प्रभावी काम करतं, चकती सरकली असेल तर ती चकती जागेला बसवायला मदत करतं. त्यासाठी आमच्या मातोश्री होमिओपॅथी हॉस्पिटलमध्ये एक विशिष्ट प्रकारची आम्ही एक थेरपी तयार केलेली आहे, त्याच्यामध्ये त्या चकत्या सरकलेल्या असतील त्या जागेला बसतात. अशी लोक उचलून आणलेली आम्ही पाहिलेली आहे, जी लोक जाताना चालत जातात. मागच्या वर्षीच आपण एक केस प्रेझेंट केली होती, संजय रेडेकर म्हणून पेशंट होते, त्यांना अगदी उचलून आणलं, ते चालत गेले होते आपल्या हॉस्पिटलमधून पंधरा दिवसामध्ये.
वा.
पण आपल्या होमिओपॅथिक औषधाने त्यांची चकती जागेला बसल्यानंतर ते पेशंट चालत गेले. आपण मागच्या वेळेस आपण व्हिडिओ बघितला होता, आपण बोललो होतो.
हम्म.
अशीच एक या वर्षी एक माझ्याकडे केस आलेली आहे.
हा.
कुंभमेळ्याला सर्वजण गेले होते, तर काही लोकांनी असे काय केलं की रेस्ट घेतली नाही प्रॉपर, कंटिन्युअस चार चार ड्रायव्हर गाडीमध्ये घेऊन गेले मित्र मित्र, दर्शन करून सगळे आले आणि येत असताना अचानक त्या मित्राला कोणातरी असं झोपेचा डुलका लागला आणि मागे बसलेला एक मित्र मांडीवरून बसलेला होता, तो असं टपावरती उडून तेव्हापासून तो जागेवर हलत नाही. त्यांनी बरेच बाहेर उपचार पण घेतले, पण एक दीड महिना ट्रीटमेंट घेऊन त्यांना काही फायदा झाला नाही. तो व्यक्ती आज माझ्याकडे आलेला आहे. माझ्याकडे पंधरा दिवसात तो हातपाय हलवू लागलेला आहे. मला खात्री आहे की तो चालत जाणार आहे घरी. म्हणजे अशा केसमध्ये डॉक्टरांनी सांगितलं होतं की ह्याला काहीच करू शकत नाही, याला देवच वाचवणार. पण मी म्हणेन देव तर नक्की वाचवणार आहे, त्याच्यावर आमचं होमिओपॅथिक औषध त्याला वाचवण्यासाठी मदत करत आहे, हे आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे.
डेफिनेटली. आणि मला आज हे नमूद करायला खास विशेष आनंद होतोय की होमिओपॅथिक उपचार पद्धती ही सरांनी सांगितल्याप्रमाणे खूप लोकांना उपयोगी पडतीये. अ, अगदीच मगाशी उल्लेख आपण केला होता की केसांपासून ते पायाच्या नखापर्यंत शरीरातली कुठलीही व्याधी असली तरी या उपचार पद्धतीने कमाल करून दाखवलेली आहे. सरांनी आताच आपल्याला केसेस सांगून ही उदाहरणं देखील सांगितली. सो I think की आज आपण याच चांगल्या पद्धतीनं होमिओपॅथिक डे साजरा करतोय, होमिओपॅथीची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. डॉक्टर, आज तुम्ही आलात आणि ही सगळी छान माहिती शेअर केली, कारण की लोकांना बऱ्याच वेळेला कन्फ्युजन्स असतात या उपचार पद्धतींबद्दलचे, पण हे या पद्धतीच्या मार्गदर्शनातून क्लिअर होतात. तुम्ही आज इथे येऊन ही माहिती शेअर केली आणि होमिओपॅथी कसं प्रभावी तंत्रज्ञान आहे, प्रभावी उपचार पद्धती आहे याबद्दल सांगितलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
परत एकदा मी टोमॅटो एफएमचं मी मनपूर्वक आभार मानतो. आज या जागतिक होमिओपॅथी दिनानिमित्त मला आज इथे येण्याची संधी दिलेली आहे, त्याबद्दल मी खूप खूप आभार आहे. धन्यवाद.
Thank you very much.